नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 297व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 11 मे 2025, उद्या 12 मेला बुद्ध पौर्णिमा आहे. बुद्ध पौर्णिमेच्या आपणा सगळ्यांना शुभेच्छा. आणि या ठिकाणी आज एक गझल सादर करतोय. ही सुद्धा गझल अतिशय जुनी अशी माझी ही गझल आहे. वयाच्या गद्दे 25शीत लिहिलेली आणि त्याचवेळी प्रकाशित झालेली, दैनिक सकाळच्या 22 जुलै 1990च्या अंकामध्ये, म्हणजे 35 वर्षापूर्वी ही माझी गझल प्रकाशित झालेली होती. अर्थातच ती गझलांकितमध्ये सुद्धा समाविष्ट आहे. गझलेचं नाव आहे अफवा. माझ्या तुझ्या कथेच्या उठती अजून अफवा, माझ्या तुझ्या कथेच्या उठती अजून अफवा, जातो जिथे तिथे मी येती फिरून अफवा. माझ्या तुझ्या कथेच्या उठती अजून अफवा, जातो जिथे तिथे मी येती फिरून अफवा. नाही तुक्या तुझीही गाथा तरुण गेली, नाही नाही तुक्या तुझीही गाथा तरुण गेली, गेली बुडून पाने आल्या तरुण अफवा. नाही तुक्या तुझीही गाथा तरुण गेली, गेली बुडून पाने आल्या तरुण अफवा. त्यांचेच शब्द त्यांना लखलाभ होत गेले, त्यांचेच शब्द त्यांना लखलाभ होत गेले, ओठांमधून ज्यांच्या गेल्या निघून अफवा. त्यांचेच शब्द त्यांना लखलाभ होत गेले, ओठांमधून ज्यांच्या गेल्या निघून अफवा. मी ऐकवू कशाला, मी ऐकवू कशाला माझी खरी कहाणी, मी ऐकवू कशाला माझी खरी कहाणी, साऱ्या दिशा दिशांना होत्या भरून अफवा. मी ऐकवू कशाला माझी खरी कहाणी, साऱ्या दिशा दिशांना होत्या फिरून अफवा. जेव्हा खरेपणा हा मी शब्दबद्ध केला, जेव्हा खरेपणा हा मी शब्दबद्ध केला, टीकेमधून तेव्हा आल्या फुलून अफवा. जेव्हा खरेपणा हा मी शब्दबद्ध केला, टीकेमधून तेव्हा आल्या फुलून अफवा. अफवांमध्येच आहे हा भूतकाळ माझा, अफवांमध्येच आहे हा भूतकाळ माझा, जगणे पुढे निघाले हाती धरून अफवा. अफवांमध्येच आहे हा भूतकाळ माझा, जगणे पुढे निघाले हाती धरून अफवा. माझ्या तुझ्या कथेच्या उठती अजून अफवा, माझ्या तुझ्या कथेच्या उठती अजून अफवा.
जातो जिथे जिथे मी येती फिरून अफवा, जातो जिथे तिथे मी येती फिरून अफवा. धन्यवाद.